हॅलो नमस्कार मित्रांनो, इथे आम्ही मूर्ती घ्यायला आलेलो आहे.
दीदी ये नहीं है क्या राधा कृष्ण की मूर्ति?
अभी राधा कृष्ण थोड़ी मिलेगी।
हाँ, ये कौन से?
लक्ष्मी गणेश है।
अच्छा लक्ष्मी. बाबू काय ग, छान आहे छान आहे. अगं अगं थांब थांब,
हॅलो तर मित्रांनो, इथे छान छान मूर्ती आम्ही पाहिल्या, आणखीन खूप बेस्ट आहेत.
ए बल्लू अगं थांब की, थांब ना, बघू ना आपण, घेऊ ना काहीतरी. हे बघ कसले भारी भारी आहेत बघ. गणपती, श्री गणेश, लक्ष्मी. भल्या काय ग, देवाच्या पाया पडते. आपल्याला काय घ्यायचंय का?
तर नमस्कार मित्रांनो, इथे खूप छान छान मूर्ती आहेत आणि आम्ही बघितलं तर इथे खूप छान छान मूर्ती आहेत.
किती छान मूर्ती आहे त्या.
आणखीन इथे बघा, हे गणेशाची आणि महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर खूप छान इथे पॅकअप आहे. तर चॅनेलवर नवीन असाल तर बेलाच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
बाय बाय दोन मोठे आहे नाही तर नाही तर बोलते
बल्लू काय चाललंय तुझं? हा अगं अगं नको नको नको, थांब थांब, तसं नाही तसं नाही करायचं, हळूहळू हळूहळू.
सगळ्या मोठे आहे ना. सायकल
लाईक करो, सबस्क्राईब करो.
बाय बाय दोन करो.
हे बघ शिवाजी महाराजांचा ते किल्ला असतोय तो. किल्ला असतोय तो. बाबू हे पिलू इकडे बाहेर ये बघू, बाहेर ये बघू, मस्त आहे ना? ए ए ए देव आहे, देव आहे ना, हा देव आहे, देव आहे, कसला मस्त देव आहे बघ. ए ए थांब, नको हात लाव, थांब. कुठे बसणार आहेस? तिथे नको बसू, थांब. अरे काय करते तू? अगं छान आहे पण नको हात लाव तू. हा अगं ते नाही, ते देवाचं आहे, थांब.
अगं आपलं नाही ते पिल्लू, थांब. अगं अगं नको नको नको.